प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आम्ही नुकतेच कॅनडाला जाऊन आलो. कॅनडाला आम्हाला एक अद्भुत गोष्ट बघायला मिळाली. आता तुम्ही विचाराल, ही कोणती अद्भुत गोष्ट बुवा? तर जर तुम्ही चांगल्यापैकी स्वयंपाक करू शकणारे असाल, बऱ्यापैकी सुगरण असाल, तर तुम्हाला पोळ्या करण्याच्या बाबतीमध्ये काहीच अडचण येत नाही. परंतु जे माझ्यासारखे नवशिके असतील किंवा शिकणारे असतील किंवा ज्यांना स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल, त्यांच्या बाबतीमध्ये पोळ्या हा सर्वात कठीण असा भाग आहे स्वयंपाकातला. आणि त्यामुळे त्यांच्याही मनात असा विचार साहजिकच येणं शक्य आहे की जर आपल्याला बुवा आयत्या पोळ्या करून मिळाल्या तर किती छान होईल. आता परदेशामध्ये तुम्हाला तर माहिती आहे की त्या ठिकाणी आपल्याला भारतात जशा आपल्या घरी पोळ्या करून देणाऱ्या महिला येऊ शकतात आणि त्या आपली कामं करून देऊ शकतात, तसं तर त्या ठिकाणी होणं शक्य नाही. त्या ठिकाणी स्वतःलाच सगळी कामं करावी लागतात. त्याच्यामुळे त्या ठिकाणी आता जे यंत्र जास्त करून वापरलं जायला लागलं आहे पोळ्या करण्यासाठी, त्याला म्हणतात रोटीमॅटिक. आणि आज त्या यंत्राचीच मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. तर चला बघूया काय असतो हा रोटीमॅटिक प्रकार. मित्रांनो, आज आपण रोटीमॅटिक म्हणजे पोळ्या बनवण्याचे यंत्र हे बघत आहोत. आता हे बघा, याच्यामध्ये बारा पोळ्यांचा मेनू मी ठेवलेला आहे. त्याच्यात बघा खाली तुम्हाला ऑप्शन दिसत आहे, थिकनेस म्हणजे पोळी किती जाड पाहिजे, बारीक पाहिजे, रोस्ट लेवल म्हणजे किती भाजली गेलेली पाहिजे, आणि ऑइल त्याच्यामध्ये तेलाचे किती थेंब मिसळलेले असले पाहिजे. आता साधारणतः सहा मिनिटं लागतात याला गरम व्हायला. आणि आता बघा हा एक्केचाळीस सेकंद दाखवतोय, त्याच्यात तो सुरू करेल तर तुम्हाला तोपर्यंत त्याचे. मित्रांनो, याच्यामध्ये कोणकोणते ऑप्शन्स आहेत हे आता आपण बघूया. वरच्या बाजूला बघा, त्यांनी रेकमेंडेड पीठ आटा कोणता वापरायला सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये ऑप्शन्स बघा, आशीर्वाद आहे, आशीर्वाद गोल्ड आहे, आशीर्वाद मल्टीग्रेन आहे, नंतर Sujata Pillsbury, Sujata Pillsbury gold आणि सुजाता पिल्सबरी मल्टीग्रेन. ही पीठं वापरावी असं त्यांनी रेकमेंड केलेलं आहे, परंतु ही नसतील तर आपण आपल्याजवळचीसुद्धा वापरू शकतो. आता आपण याच्यामध्ये मेनूमध्ये जाऊन बघूया की त्याच्यामध्ये कोणकोणते ऑप्शन्स आपल्याला अवेलेबल आहेत. याचं नाव जरी रोटीमॅटिक असलं तरी हा पोळीबरोबरच पुऱ्यासुद्धा लाटून देतो आणि भाकरीसुद्धा बनवतो बरं का. आता आपण मेनूमध्ये जाऊन बघूया कोणकोणते ऑप्शन्स उपलब्ध आहेत.
तर हा इथे त्याचा मेनू आहे. हां, आता मेनूमध्ये बघा, recipe flour, recipe settings, clean Rotimatic, WiFi configuration आणि जनरल सेटिंग असे वेगवेगळे. तर आपण क्रमाक्रमाने बघूया एक एक. आता आपण रेसिपी फ्लोअरवर आहोत. ओके केलं. त्याच्यामध्ये बघा एक रोटीचा ऑप्शन आहे ज्याच्यावर सध्या हे मशीन आहे. त्याच्या खाली पुरी आहे, पिझ्झा आहे आणि बाजरा म्हणजे बाजरीची भाकरी. तर अशा रीतीने आपण आपल्याला जे जे हवे ते ते पदार्थ, म्हणजे लाटण्याचा त्रास नको असेल, लाटण्याचा, भाजण्याचा, तर हे फार उपयुक्त असं यंत्र आहे. आणि सिंगापूरहून हे यांच्या घरी आलेलं आहे आणि साधारणतः बाराशे कॅनेडियन डॉलर्स एवढी त्याची किंमत आहे असं मला समजलेलं आहे. सुरू करेल तर तुम्हाला तोपर्यंत त्याचे इतर मी भाग दाखवतो. हा जो आहे या ठिकाणी पीठ आपल्याला भरायचं असतं. हा जो सेक्शन आहे या ठिकाणी मीठ आणि पाणी त्यांचं मिश्रण टाकायचं असतं आणि हा जो सेक्शन आहे त्याच्यामध्ये आपल्याला तेल ठेवायचं असतं. त्याची ही जी विंडो आहे या विंडोचं हे झाकण उघडून आपल्याला त्याच्यामध्ये साफसफाई करता येते. आणि हे बघा, आता त्याने स्लाईड डोअर ओपन झालं होतं, साईड डोअर, तर म्हणून त्याने त्याचं काम थांबवलं होतं. तर आता तो त्याचं काम तो परत सुरू करेल. तर आता आपण बघूया तो कसं काम करतो. कणकेचा गोळा मळला जातोय. कणकेचा गोळा आता मळला गेला तर तो या ठिकाणी आला, इकडून तो अजून पाठीमागे ढकलला गेला आणि आता तो दाबला जाईल आणि भाजला जाईल आणि मग आपली पोळी बाहेर निघेल. तोवर त्याने दुसऱ्या पोळीचं काम चालू केलं आहे. पिठाच्या डब्यातून पीठ खाली गेलेलं आहे, पाणी खाली गेलेलं आहे आणि आपल्याला तो दाखवतोय की दुसरी पोळी आता कुकिंग होते, म्हणजे बनून राहिलेली आहे. ठीक आहे, भाजलेली पोळी अशी बाहेर त्याने ढकलून दिली. मी बाहेर पुढे आणली. गरम असते पोळी, जरा जपून काम करावं लागतं. तो विचारतोय की डो इजंट परफेक्ट, तर मी त्याला आता म्हणतो असू दे, जसा असेल तसा तू देऊन टाक आम्हाला.